पाण्यात हात घातला. हे दृश्य त्यांच्या शिष्यानं पाहिलं आणि सांगितलं, गुरुजी जर तो विंचू तुम्हाला माहित आहे, विंचू अशी जात आहे, त्याला कळत नाही हे कोण आहे, हे संत आहे, हा सामान्य माणूस आहे, हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे की हा कसा आहे त्याला कळत नाही. त्याला फक्त एवढंच माहित आहे, मला जो स्पर्श करण त्याला काय करायचं, नांगी मारायची, एवढाच त्याचा स्वभाव आहे. मग तुम्हाला जर तीन वेळा त्यांना नांगी मारली तर त्याला वाचवण्याचा प्रयत्न करताच कशाला? त्यांनी सांगितलं नांगी मारणं त्याचा स्वभाव आहे, पण त्याला वाचवणं हा संतांचा स्वभाव आहे. याला म्हणावं जीवन आणि याला म्हणावं संत. की एखादा आपल्या मुळावर जरी उठलं, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखादा मुळावर जरी उठलं तरी सुद्धा त्याच्यासाठी देवाकडे चांगलीच मागणी करायची, तरच आपल्यातला माणूस जागा होतो. याला म्हणतात माणुसकी नावाचा धर्म. माझ्या साने गुरुजींनी सांगितलं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम रे पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम रे पावे. जगाला प्रेम देण्याचा प्रयत्न माझ्या संतांनी केला. माझ्या तुकोबारायांना त्या काळातल्या लोकांनी त्रास दिला, नुसता त्रासच दिला नाही, कुणी गाढवावरून मिरवणूक काढली तर कुणी काठीनं मारहाण केली, तरी अभद्र कुणाला बोलले नाही. माझ्या माऊलींकडे जर पाहिलं गेलं, कुणी चिखल टाकलं, कुणी शेण फेकलं, कुणी पीठच मातीमध्ये कालून दिलं, तरी अभद्र विषय कुणाबद्दल बोलले नाही. उलट संकल्प केला, पसायदानाच्या रूपामध्ये मागणी केली. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. पसायदानामध्ये मागणी केली माझ्या माऊलीने, भगवंता या जगामध्ये जे खळ आहे, जे पापी आहे, जे दुष्ट आहे, जे दुराचारी आहे, जे अज्ञानी आहे, त्यांना ज्ञानाची प्राप्ती करून दे. ही मागणी संतांची होती. म्हणजे जगानं त्रास दिला तरी सुद्धा तो सहन करून ते जगासाठीच काहीतरी मागितलं, त्यांना म्हणावं संत. आणि भगवंत म्हणतात संत म्हणजेच देव आणि देव म्हणजेच संत, याच्यामध्ये वेगळीक नाही. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा फक्त झालं एवढंच. आपल्याला कधी कधी वाटतं की देवा माझ्या आयुष्याचा काय तू खेळ मांडलाय रे, कधी कधी वाटतंय ना, देवा मी तर तुझी एवढी सेवा करतो, एवढी भक्ती करतो, तरी सुद्धा माझ्या आयुष्याच्या का खेळ मांडलाय? अरे तुझ्या दारात तर सगळे सारखेच आहे ना.